majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे म्हणजेच पंधरा जुलै ते वीस जुलै या दरम्यान निफ्टी आणि बँक निफ्टीचा जो चार्ट आहे तो काय सांगतोय, महत्त्वाचे रेजिस्टन्स लेवल काय असू शकतात आणि महत्त्वाचे सपोर्ट लेवल काय असतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्या अगोदर काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. पहा, मागच्या वीकली अनालिसिसमध्ये आपण जे काही डिस्कशन केलेलं होतं की मार्केटवरती थोडाफार प्रेशर आपल्याला जाणवू शकतो. जर चोवीस चारशे ब्रेक होत आहे तर आपण चोवीस सहाशेची लेवल पाहू शकतो आणि एक्झॅक्ट तोच हाय आपल्याला लागताना पाहायला मिळालेला आहे. म्हणजे अपसाईडला मार्केटवरती एक प्रेशर आहे आणि तो हा आठवडा कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे. आता ते कशा पद्धतीने राहू शकतात, महत्त्वाच्या लेवल काय आहेत ते आपण डिस्कशन करणारच आहोत, पण त्या अगोदर काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. आता रिझल्ट सुरू झालेले आहेत. एकोणीस तारखेला रिलायन्सचा रिझल्ट येणार आहे. एकोणीस रिझल्ट असणार आहे रिलायन्सचा. काल टी सी एसचा आला, मध्येच इन्फोसिसचे वगैरे रिझल्ट येऊ शकतात. आता याच्यापासून म्हणजे रिझल्टची न्यूज घेऊन काही ट्रिगर येतोय का मार्केटमध्ये ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याशिवाय अपसाईडला मार्केटला थोडा प्रेशर पाहायला मिळत आहे आणि एक प्रॉफिट बुकिंग पेंडिंग आहे. म्हणजे जर आपण पाहिलं इथून इलेक्शन म्हणजे जून चार जूनपासून जवळजवळ अडीच ते तीन हजार पॉईंटची रॅली आपण पाहिलेली आहे. म्हणजे जर हा लो आपण कन्सिडर केला तर त्यामुळे एक profit booking, sizable profit booking आलेलं नाही आहे. आणि जर ते बजेटच्या अगोदर येते ना तर ते खूप महत्त्वाचं ठरू शकतं. जर बजेटच्या अगोदर येतोय तर तीन चार पर्सेंटमध्ये निपटू शकतं, पण जर बजेटनंतर प्रॉफिट बुकिंग येते ना तर ते जवळजवळ दहा ते पर्सेंटपर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहे. आत्ताच आपण त्याच्याबद्दल बोलू शकत नाही की दहा पर्सेंट येईल, पंधरा पर्सेंट येईल, पण बजेटच्या अगोदर येणारं प्रॉफिट बुकिंग हे थोडंफार असू शकतं. परंतु बजेटनंतर जर प्रॉफिट बुकिंग आलं, एफ आयने आपल्या पोझिशन हलक्या केलं किंवा बजेटमध्ये काही उचनीच झालं तर मात्र आपल्याला एक <clears throat> मोठा शार्प कट यासारखा पाहायला मिळू शकतो. मग आता हा आठवडा महत्त्वाचा का ठरतोय की या आठवड्यामध्ये प्री बजेट रॅली पाहतोय आपण की एकदा बजेटच्या अगोदर एफ आयज असतील किंवा डी आयज असतील हे आपल्या पोझिशन्स हलक्या करून बजेटनंतर किंवा बजेटच्या वेळेस आपले इन्व्हेस्टमेंट वाढवण्याच्या विचारात राहणार आहे का, यावरती या आठवड्याचं भवितव्य अवलंबून असणार आहे. जर चार्ट पाहिलं, चार्टमध्ये काहीच खराबी नाही, खास करून निफ्टीमध्ये. बँक निफ्टीचा आहे थोडा वीक चार्ट बनतोय, परंतु बँक निफ्टीमध्ये वीकली चार्टवरती काहीही खराबी नाही. कंटिन्युअस प्रिव्हियस वीकचा हाय ब्रेक होतोय आणि त्याच्यावरती क्लोजिंग पाहतोय आपण. गेले कित्येक आठवडे हे चाललंय, म्हणजे हा सोडला तर जूनपासून पूर्ण जून महिना, त्यानंतर आता जुलैचा हा सेकंड वीक झालेला आहे. आपण प्रत्येक वीकमध्ये पाठीमागच्या वीकच्या वरती क्लोजिंग पाहतोय. आता या वीकमध्ये काय होणार आहे ते महत्त्वाचं आहे. त्या अगोदर डाव जोन्समध्ये मागच्या आठवड्यामध्ये आपण जो चार्ट डिस्कस केला होता त्यामध्येही सांगितलं होतं एक ट्रँगल पॅटर्न आहे. मागच्या आठवड्याचा पाहिलं नसेल तर पाहून घ्या. आणि आता याच्या वरती सस्टेन करत आहे. तिथे एक लेवल सांगून ठेवतो, फक्त एकदा लक्षात ठेवा, चाळीस पाचशेच्या वरती जर डाव जोन्स सस्टेन करतोय ना तर आपण डाऊन साईडला जास्त जाणार नाही. म्हणजे एखादी न्यूज खराब आली किंवा मार्केटवरती प्रेशर राहिलं ना तरी एक छोट्या रेंजमध्येच मार्केट काम करू शकतं. पण जर डाव जोन्स पुन्हा एकदा खाली येतोय तर मात्र मग आपली डाऊन साईड जास्त असणार आहे. अपसाईडला मार्केट सस्टेन करते तर आपण आपल्या ट्रिगरने वरती जाणार आहे, मग आपण जास्त त्यांच्यावरती अवलंबून राहणार नाही आहे, हे महत्त्वाचं आहे. आत्ता एफ आयच्या पोझिशनच्या अगदी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्सेंटपर्यंत गेल्या त्या लाँग पोझिशन, त्या आत्ता <clears throat> थोड्याफार कमी झालेल्या आहेत, खूप जास्त कमी झालेल्या नाही आहेत. म्हणजे त्यांनीही सेलिंग करण्यासाठी खूप जागा अजून शिल्लक आहे. बाकी पी सी आर वगैरे नॉर्मल आहे, जास्त काही त्याच्यामध्ये विचार करण्यासारख्या गोष्टी नाही आहेत. आता चार्ट काय सांगतो हे पाहूयात. जर ऑप्शन चेनचा डेटा पाहिला आणि चार्ट पाहिलं तर आपल्या लक्षात काय येतं आहे, तर आता या आठवड्यासाठी ही लेवल खूप महत्त्वाची असणार आहे. इथून शंभर पॉईंटवरती आता लेवल डिस्कस करतोय आपण चोवीस सहाशे. आता जोपर्यंत चोवीस सहाशेच्या वरती वन डे क्लोज होत नाही, <clears throat> लक्षात घ्या, वन डे क्लोज होत नाही तोपर्यंत अपसाईडचा विचारसुद्धा करायचा नाही आहे. म्हणजे अपसाईड छोटे मोठे डेली बेसिसवरती नक्की करू शकतो, परंतु ज्यावेळेस याच्यावरती वन डे क्लोज होईल ना त्यावेळेस डिरेक्शनल ट्रेड आपण प्लॅन करू शकतो, जो बजेटसाठी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मग प्री बजेट रॅली जर या वीकमध्ये येते तर आपण पंचवीस हजार या वीकमध्ये पाहू शकतो. कधी जर प्री बजेट रॅली येते, रिलायन्सचा रिझल्ट चांगला येतोय किंवा इतर काही पॉझिटिव्ह सेंटिमेंट आपल्याला पाहायला मिळत आहेत तर चोवीस सहाशेच्या वरती वन डे क्लोज झालो तर आपल्याला पंचवीस हजार पाहायला मिळणार मध्ये आहेत. आता कसं झालं, आपण अनचार्टेड टेरिटरीमध्ये पोहोचत आहोत, वरती आपल्याकडे कोणताही विजिबल असा रेजिस्टन्स नाही आहे. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, ऑप्शन चेनच्या आधाराने किंवा इतर टेक्निकल ॲस्पेक्ट्सच्या आधाराने आपण जे काही <clears throat> resistance draw करू शकतो. तो रेजिस्टन्स मी राऊंड फिगर सांगतोय चोवीस आठशे आहे, परंतु ती एक रेंज ठरू शकते चोवीस सातशे पन्नास आठशे आणि वरती पंचवीस हजार म्हणजे असू शकतं चोवीस नऊशे पंच्याहत्तर ते पंचवीस हजार ही रेंज आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजे या दोन महत्त्वाच्या लेवल किंवा या दोन महत्त्वाचे रेजिस्टन्स सध्याला पंचवीस पाचशेच्या वर चो सॉरी पंचवीस हजारच्या वरती लेवल दिसत नाही आहेत, पण जर काही खूपच चांगली न्यूज आली, काही झालं, शॉर्ट कव्हरिंग जर आपल्याला पाहायला मिळालं तर नेक्स्ट वीक बजेट आपण पंचवीस पाचशे जवळ पाहू शकतो. ऑप्शन चेनचा डेटा सांगतोय, ही लेवल आत्ता लक्षातही घेऊ नका, फक्त त्यावरती नजर असू द्यात की आपल्याला बजेटसाठी काय सिनेरिओ बनतोय. बजेट मंगळवारचं येणार आहे, त्यामुळे नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला एक आठ एक दिवस मिळणार आहे त्याच्यासाठी प्रिपरेशनसाठी. फक्त ही लेवल बजेटसाठी आपल्याला राहू शकते जर प्री बजेट रॅली आपण पाहतो या वीकमध्ये. हे आहे अपसाईडची लेवल. आता डाऊन साईड खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे, म्हणजे चोवीस सहाशे हा महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे आणि तिथे मार्केट स्ट्रगल करताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता डाऊन साईड काय महत्त्वाचे असू शकते म्हणजे चोवीस तीनशे वीस ही जी लेवल आहे ना, जोपर्यंत याच्या खाली आपण निघत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये कोणतंही निगेटिव्ह सेंटिमेंट नाही आहे हा विचार करायचा आहे. म्हणजे जो काही शॉर्ट साईडचा ट्रेड आहे तो आपल्याला इथे एक्झिक्यूट करायचा आहे. म्हणजेच काय, जर चोवीस सहाशे, आता आपण चोवीस पाचशेला आहोत, जर मार्केट सोमवारी किंवा मंगळवारी फ्लॅट ओपन किंवा थोडंफार गॅप डाऊन होऊन चोवीस तीनशे वीसपर्यंत येते तरीही आपण बाय ऑन डिप्स he strategy use करणार आहे. ने नेहमी आपण बाय ऑन डिप्स वगैरे हे डेली बेसिसवरती डिस्कस करत असतो, परंतु यावेळेस वीकली ॲनालिसिसमध्ये सुद्धा तेच लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये जर मार्केट सापडते तर तुम्हाला इथून पुन्हा अपसाईड पाहायला मिळू शकते. आता हे डबल मी का ड्रॉ करतोय, तर मार्केट या रेंजमध्ये <clears throat> जर मार्केट डाऊन साईडला जात नाही आहे आणि चोवीस सहाशेला रिस्पेक्ट होते ना, तर मार्केट ओलाटाईल राहू शकतं. म्हणजे शंभर शंभर सव्वाशे सव्वाशे पॉईंटच्या कॅन्डल आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि त्याही एक पाच मिनिटाच्या कॅन्डलमध्ये, जे आपण शुक्रवारी कामकाज शुक्रवारी की गुरुवारी अचानक एक शार्प कट पाहिलेला होता, तसं आपल्याला पाहायला मिळू शकतं, हे लक्षात घ्यायचं आहे. हा चोवीस तीनशे वीस ब्रेक झालं तर मार्केटमध्ये आपण समजू शकतो की एक प्रॉफिट बुकिंगचं सेशन सुरू होऊ शकतं. मग ते तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतं तर अगदी चोवीस हजारापर्यंत. लगेच चोवीस हजार येईल का त्याची शक्यता थोडी कमी आहे, पण चोवीस हजार ही लेवल असू शकते. आता जी विजिबल लेवल आहे ना या आठवड्यासाठी ती असू शकते. लो जो बनलेला आहे इथे तो आहे चोवीस दीडशे, म्हणजे चो या आठवड्याचं जे टार्गेट आहे फायनल ते आपण चोवीस दीडशेचं ठेवू शकतो. मग त्याला डिवाईड कसं करू शकता, तीनशे वीस आहे, त्यानंतर अगदी चोवीस दीडशेच मध्ये आहे दोनशे चाळीस दोनशे पन्नास दोन तीन वेळा आपण सपोर्ट घेतला आहे, परंतु ते डेली कामकाजात येतील, परंतु वीकली टार्गेट हे चोवीस दीडशेचं असलं पाहिजे. आणि मग त्यानंतर तेवीस नऊशे पन्नास हे तुमचं टार्गेट असणार आहे चोवीस दीडशेच्या खाली. मध्ये चोवीस हजार पंच्याहत्तर आहे किंवा चोवीस हजार सायकोलॉजिकल लेवल आहे, परंतु तेवीस नऊशे पन्नास हे फायनल टार्गेट आपण घेऊन चालू शकतो. प पाच पन्नास पन्नास पॉईंट तुम्ही प्लस मायनस करू शकता, कारण का ज्यावेळेस फॉल येईल ना ती कॅन्डल शार्प असू शकते. मग एखादा वीक कदाचित नऊशे पन्नासच्या खालीसुद्धा जायला जाताना पाहायला मिळू शकतो, हे लक्षात घ्यायचं आहे. मार्केट वोलेटाईल राहण्याची शक्यता खूप जास्त आहे. कदाचित वीक्स या आठवड्यामध्ये तुम्हाला पुन्हा वाढताना पा पाहायला मिळू शकतो. जर डाऊन साईडचा मूव येतोय तर ती मुवमेंट शार्प असणार आहे. म्हणजे उदाहरणासाठी तुम्ही गुरुवारच्या ज्या कॅन्डल बनलेल्या आहेत ना एक एक मिनिटाच्या त्या पाहायच्या आहेत. आणि प्री ब बजेट रॅली जर पाहायला मिळते ना ती ती स्लो असणार आहे, ती तेवढी फास्ट असण्याची शक्यता कमी आहे. मार्केट सुप्रीम आहे, मार्केटमध्ये काही होऊ शकतं, परंतु जर अपसाईडला मार्केट जाते तर ते स्लोली जाऊ शकतं. आणि जर तीनशे वीस ब्रेक होते तर एक शार्प कट आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळू शकतो. त्याच्यामध्ये ग्लोबल वगैरे थोडं लक्ष द्यावं लागणार आहे. आता दुसरं बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार, कारण का जर तुम्ही पाहिलं तर निफ्टी आहे, निफ्टीचा कॅन्डल स्ट्रॉंग आहे, परंतु बँक निफ्टीमध्ये तसं नाही आहे. जर गेल्या दोन तीन आठवड्याच्या कॅन्डल आपण पाहिलं तर आपल्याला काय दिसतंय, जर हे वीक पाहिले, ही कॅन्डल असेल, ही कॅन्डल असेल किंवा यावेळेस तर रेड कॅन्डलच बनली आहे, तर हे पाहिल्यानंतर काय लक्षात येतं आहे, हा जो पूर्ण झोन आहे ना इथे सेलर्स ॲक्टिव्ह होत आहेत. म्हणजे जेव्हा जेव्हा मार्केट या झोनमध्ये जात आहे तर आपल्याला त्रेपन्न हजार म्हणजे बावन्न पाचशे ते त्रेपन्न हजार हा जो चारशे पाचशे पॉईंटचा झोन आहे ना तिथे आपल्याला सेलर्स ॲक्टिवेट होताना पाहायला मिळत आहेत आणि तिथून पुन्हा प्रॉफिट बुकिंग आपण पाहतोय. मग या आठवड्यासाठी हाच पुन्हा एकदा रेजिस्टन्स एरिया असणार आहे. मग जर तुम्हाला बाईंगचा विचार करायचा तर ॲटलिस्ट बावन्न पाचशे निघू द्यात, बावन्न पाचशेच्या वरती फुली क्वांटिटीने तुम्ही म्हणजे डिरेक्शनल ट्रेड बाईंग साईडचा प्लॅन करू नका. तिथून तुम्हाला एक चारशे पाचशे पॉईंट आहेत, मग तिथे दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे पॉईंट, कारण का गेले दोन आठवडे झाले बँक निफ्टी या छोट्याशा रेंजमध्येच आहे. नॉर्मली एवढ्या छोट्या रेंजमध्ये आपण बँक निफ्टीला पाहत नाही, परंतु ती आहे. म्हणून बावन्न पाचशेच्या वरतीसुद्धा डायरेक्ट डिरेक्शनल ट्रेड आपण अपसाईडचे बनवू शकत नाही. त्यानंतर तुम्हाला बावन्न आठशे आहे आणि त्रेपन्न हजार पन्नास किंवा त पंच्याहत्तर ही जी रेंज आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. म्हणजे याच्यावरती जर आपण निघतोय त्रेपन्न हजार पन्नास ते पंच्याहत्तर तर मग आपण नवीन हाय अगदी चोपन्न हजारापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. या आठवड्यामध्ये चोपन्न हजार थोडं अवघड दिसतंय, कारण का बँकिंग सेक्टरवरती प्रेशर आहे, खास करून एच डी एफ सी बँकमध्ये जो काही गोंधळ सुरू आहे ना त्याचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे अपसाईड लिमिटेड आहे बँक निफ्टीसाठी तरी. निफ्टीमध्ये अपसाईड चांगली आहे तुलनेत बँक निफ्टीच्या, मग बँक निफ्टीमध्ये लिमिटेड आहे. जर या आठवड्यामध्ये ट्रेड प्लॅन करायचे ना तर तुम्ही निफ्टी बाईंग साईडचा विचार करू शकता. जर अपसाईडचा ट्रेड बनवायचा असेल तर निफ्टी प्रेफरेबल असू शकते आणि डाऊन साईडचे ट्रेड प्लॅन करायचे असतील तर बँक निफ्टी प्रेफरेबल असू शकते. फॉल होताना निफ्टीमध्ये सुद्धा शार्प कट असू शकतो, बँक निफ्टीमध्येही शार्प कट असू शकतो, पण बँक निफ्टी तुलनेने वीक आहे. मग आता डाऊन साईडचे लेवल कुठे आहेत तर सध्या जे दिसते ना तर बावन्न हजार सायकोलॉजिकल लेवल अजूनही बँक निफ्टी डिफेंड करते. म्हणजे आता रेंज छोटी होत चाललेली आहे अजूनही. आता आपण बावन्न दोनशे पन्नासला बंद आहोत, बावन्न पाचशेच्या वरती तुम्ही बाईंगचा विचार करू शकता आणि बावन्न हजाराच्या खाली जसं निघणार आहोत ना तसं तुम्ही शॉर्ट साईडचा विचार करू शकता. आणि मग एक मोठा फॉल तो किती असू शकतो तर पंधराशे पॉईंटचा, पंधराशे पॉईंटचा एक फॉल आपण पाहू शकतो. पाचशे पाचशे पॉईंटचे तीन डिवायडेशन तुम्ही करू शकता. म्हणजे जर बावन्न हजार ब्रेक होतोय तर एकावन्न पाचशे, मी वीकली बेसिसवरती सांगतोय, डेली बेसिसवरती आपण मध्ये छोटे मोठे सपोर्ट रेजिस्टन्स आहेत ना डिस्कस करूयात. मग एकावन्न पाचशे, एकावन्न हजार ही सायकोलॉजिकल लेवल आहे आणि त्याच्याखाली त्याच्याखाली अगदी पन्नास आठशेपर्यंतच्या लेवलसुद्धा आपण सॉरी पन्नास आठशेपर्यंतच्या लेवल डाऊन साईडला पाहू शकतो, हे लक्षात घ्यायचं आहे. फक्त दोन्हीही इंडेक्समध्ये काम करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, मार्केट वोलटाईल राहू शकतं. पुन्हा मार्केट जर या रेंजमध्ये घालवते तर तेही जास्त चिंताजनक असणार नाही आहे. फक्त एक गोष्ट सावधपणे ट्रेड करायची, क्वांटिटी कमी करा. हा आठवडा बजेटच्या अगोदरचा आठवडा आहे, वोलॅटिलिटी वाढू शकते, विक्स वाढणार आहे, प्रीमियम तुम्हाला हाय भेटतील, त्यामुळे थोडं सावध ट्रेड, कारण का क्लिअर डिरेक्शन या आठवड्यामध्ये नाही आहे. क्लिअर डिरेक्शन नाही आहे म्हणजे काय, निफ्टी तुम्हाला अपसाईड दाखवत आहे, मग ते ऑप्शन चेन असू द्यात किंवा चार्ट असू द्यात, अपसाईड दाखवते आहे, परंतु ज्या पद्धतीचा डेटा आपल्याला पाहायला मिळतो किंवा ज्या पद्धतीचं कामकाज झालेलं आहे ना, एक प्रॉफिट बुकिंग पेंडिंग आहे, ही भीती कायम राहणार आहे. एक प्रॉफिट बुकिंग पेंडिंग आहे आणि इव्हेंटच्या अगोदर ती होण्याची शक्यता खूप जास्त असते. बँक निफ्टी वीक आहे गेले दोन आठवडे, परंतु एक सायझेबल प्रॉफिट बुकिंग पाहायला मिळत नाही आहे, कदाचित ते या आठवड्यात येऊ शकतं आणि अपसाईड लिमिटेड आहे. त्याच्यामुळे क्लिअर डायरेक्शन आपण नेहमी हे डिस्कस करत असतो की हा आठवडा आपण अपसाईडचे ट्रेड प्लॅन करणार आहोत, हा आठवडा आपण डाऊनसाईडचे ट्रेड प्लॅन करणार आहोत, परंतु तसं या आठवड्यामध्ये सांगू शकत नाही. म्हणून जेवढं होईल तेवढं क्वांटिटी कमी करा, सावध ट्रेड करा आणि एक डिरेक्शन फिक्स होऊ द्यात. म्हणजे निफ्टी चोवीस सहाशेच्या वरती वन डे क्लोज देते आहे, हा तो फेल होणार नाही का, तर होऊ शकतो, पण याच्यावरती क्लोज झाल्याच्या नंतर एक कन्फर्मेशन आपल्याला मिळू शकतं आणि इथे ॲटलिस्ट बावन्न पाचशेच्या वरती एक ते दोन दिवस मार्केटला सस्टेन करू देत आणि त्रेपन्न हजाराच्या वरती कोणत्याही कंडिशनमध्ये मार्केट निघते, अगदी एक तासाची कॅन्डल जरी त्रेपन्न हजाराच्या वरती बंद होती तर डेफिनेटली बाईंग पोझिशनच आपण ट्राय करणार आहोत, हे लक्षात घ्यायचं आहे. बाकी थोडं ग्लोबल मार्केटवरती हे लक्ष राहू द्या, काही न्यूज येते का, एखादी आर बी आय असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, कारण का बजेटच्या अनुषंगाने काही चेंजेस होत आहेत का, यावरती थोडं लक्ष या आठवड्यामध्ये ठेवावे. पुन्हा पुन्हा चौथी पाचवी वेळा आहे व्हिडिओमध्ये हे सांगण्याचं, हा आठवडा थोडा सावध असला पाहिजे. मार्केटमध्ये मोठे मोठे मूव येऊ शकतात, परंतु मार्केट त्या रेंजमध्ये राहण्याची शक्यता खूप जास्त आहे. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.